नमस्कार, Radhika Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत खानदेशी डिश, पारंपरिक डिश आहे आणि हे डिशचं नाव आहे लांडगे. तर लांडगे हा नवीन प्रकार आहे का जुना आहे, नक्की सांगा. तुमच्या इकडे अशीच डिश बनवतात का? तर मी ही डिश पाहिली होती, आमच्या शेजारच्या एक आजी होत्या, तर त्यांनी मला सांगितली होती आमच्याकडे अशी एक डिश बनवतात म्हणून. तर त्याने बनवलेली मला खूप सुंदर वाटली आणि खायला दिसायला पण सुंदर आणि खायला पण एकदम चविष्ट. तर पारंपरिक अशी डिश आहे, तर नक्की बनवून बघा तुम्ही पण. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद टाकली त्याच्यात, चवीपुरतं मीठ आणि 3 ते 4 चमचे आपल्याला त्याच्यात तेल टाकायचे, म्हणजे पीठ आपलं एकदम नरम सॉफ्ट होतं आहे आणि गव्हाच्या पिठामुळे ते हेल्दी पण डिश आहे. तर आपण पीठ लावून घेऊ आता. तर मी थोडा त्याला वेगळा टच दिलेला आहे. आता त्या आजीने जे बनवलं ते फक्त पिवळ्या पिठाचंच बनवलेलं होतं, तर मी थोडीशी वेगळी बनवणार आहे आज. तर वेगळी काय बनवणार आहे ती पण बघा नक्की. इथं अजून एक वाटी पीठ घेतलेलं आहे मी गव्हाचं. तर सेम प्रोसेस आहे, त्याच्यात आपण फक्त एक वेगळा टच देणार आहोत. इथे पण मी मीठ टाकले आणि तेल पण टाकलेलं आहे. आणि ते मी बीटचा थोडासा रस काढून घेतलेला आहे, म्हणजे हेल्दी पण आहे आपली डिश आणि थोडासा कलर पण वेगळा होईल. तर पारंपरिक खानदेशी डिश आहे ही. मी तर पहिल्यांदाच नाव ऐकलं आणि मला खायला पण खूप छान लागली. तर मी आपण बीटचं पीठ लावून घेतलेलं आहे बघा, म्हणजे कलर पण छान आलेला आहे आणि हेल्दी पण राहील आपल्याला. तर पीठ आपण नरम होण्यासाठी असं साईडला ठेवून देऊ 10 मिनटं. तर इथे एका भांड्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या, जिरे, धने पावडर बारीक करून घेऊ. इथे मी डाळी भिजत घातलेल्या आहेत, रात्री भिजत घालायच्या म्हणजे त्या चांगल्या भिजतात. हरभऱ्याची डाळ आहे, तुरीची डाळ आहे आणि मुगाची डाळ. तर या तिन्ही डाळी मी स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये त्याचं पाणी सुकायला ठेवलेलं आहे. अजिबात पाणी नाही त्याच्यात, आपल्याला एकदम कोरडी. आणि जर तुमच्याकडे पाटा वरवटा असेल तर पाट्या वरवट्यावर तुम्ही डाळ ही भरड करून घेऊ शकता, कारण मिक्सरमध्ये एवढी चांगली होत नाही. तर पाटा वरवट्यावर एकदम चांगली होती त्याची चटणी. तर थोडीशी आपल्याला जाडसरच पाहिजे. तर इथं आपण मिश्रण काढून घेऊ.
जे आपण भरड काढून घेतलेली आता हिरवी मिरची, अद्रक लसूणची, तर ते आपण त्याच्यात टाकू. थोडीशी कोथिंबीर, थोडंसं चवीपुरतं मीठ. तुम्ही तर तीळ पण वापरू शकता, ओवा पण वापरू शकता. सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जे आपण सांडग्यासाठी वापरतो बॅटर एकदम तसंच झालेलं आहे, एकदम मस्त आणि स्मेल पण छान येते. तर आपण जे पीठ लावून घेतलेलं आहे ते आपण आता छोटे छोटे गोळे करून लाटून घेऊ. इथं बघा मी फुलक्याच्या साईजच्या अशा चपात्या लाटून घेतल्यात, एक साईजच्या सेम. नंतर बीटच्या पण आपण सेम लाटून घेऊ. थोड्याशा पातळ असल्या तर चालतील, म्हणजे ते पीठ आपल्याला जास्त कच्चं लागणार नाही, आपल्याला ते वाफून घ्यायचं आहे. तर आपण बीटच्या कलरच्या पण चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. ते जे आपण बॅटर बनवलं होतं, मसाला बनवलेला आहे डाळीचा, तर ते मिश्रण आपण त्या चपातीवर लाटून टाकून पसरवून घेऊ चारी बाजूनं. आणि त्याचा आपल्याला एक हलका रोल करायचा, एकदम दाबून नाही घ्यायचा, नाही तर ते रोल आपला गच्च झाला नाही पाहिजे. एकदम हलक्या हाताने आपल्याला त्याला रोल करून घ्यायचं आहे. आपला रोल तयार आहे बघा. आणि असेच मी बाकीचे पण करून घेते. इथे एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे असं भांडं नसेल, तुम्ही कढईत पाणी ठेवून त्याच्यात एखादा स्टँड किंवा वाटी डबा ठेवून वर चाळणी ठेवून चाळणीत पण वापरू शकता. असं काही नाही की स्टँडच असलं पाहिजे. कारण स्टीमर हे असं सगळ्याच्याच घरी नसते आणि मी पण अगोदर तसंच करायची. मी हे आता नवीन घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात बनवते. पण आपण कढईत, चाळणीत कशात पण करू शकतो, कारण आपल्याला ते वाफून घ्यायचं चांगलं. आणि मी चारी बाजून त्याला तेल लावते, म्हणजे आपल्या जे सुरळीच्या वड्यासारखं जे आहे ते बनवलेलं ते आपण त्यात ठेवलं तर ते चिटकलं नाही पाहिजे.
खूप कलरफुल आपले असे रोल झालेले आहेत बघा. आणि असंच तुमच्या इकडल्या काही पारंपरिक डिश असतील तर त्या नक्की सांगा मला पण, मी नक्की ट्राय करेन. तर इथे एका भांड्यामध्ये आपण एका कलरच्या ठेवून देऊ बीटच्या. आणि बीटचा कलर मी खाली ठेवला आहे आणि पिवळा कलर वर, कारण वाफण थोडंसं त्याचं पाणी किंवा काही खाली पडलं तर एकमेकाचा कलर नाही लागला नाही पाहिजे म्हणून, कारण बीटचा कलर लवकर सुटू शकतो. आणि हळदीवाले वर ठेवते. तर तुम्ही याच्यात पण दुसरा कलर पण वापरू शकता, असाच पालकचा किंवा कसा पण. तर इथं 15 ते 20 मिनटं आपल्याला वाफून घ्यायच्यात सुरळीच्या वड्या. छान वाफ आलेली आहे बघा. आणि गरम गरम लगेच नाही काढायच्या, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर काढायच्या. बीटच्या ह्याचा थोडासा कलर चेंज झाला आहे. आता इथं आपण कट करून घेऊ आपले लांडगे. लांडगे हा प्रकार मी कोल्हे आले, वाघ आला, सिंह आला हे असं ऐकलं होतं. मी लांडगे हा प्रकार पहिल्यांदाच बघितला त्या आजीकडे, तर मला खूप छान वाटलं, ऐकायला पण छान वाटलं आणि खायला पण छान वाटलं. आणि बघा आपला मसाला एकदम मस्त त्याला आतमध्ये हे झालेला आहे, रोलमध्ये दिसत आहे असा कलरफुल. तर अशा वड्या आपण सगळ्या काढून घेऊ. बघा कलरफुल आपली डिश आताच एवढी छान दिसायली आणि असे कच्चे पण छान लागतात, वाफवलेले पण लांडगे तर खूप छान लागतात तसे पण. इथे मी फोडणीचे साहित्य घेतलेले बघा, जिरे, मोहरी, मेथी. इथे मेथी टाकलेली आहे आता मी, मोहरी. तुम्ही तडका असा वरून पण टाकू शकता किंवा कढईमध्ये तर थोडंसं त्याला वाफून घेतलं तरी चालतंय. हिरवी मिरची कढीपत्ता, इथे मी काळे तीळ घेतलेत, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं चवीपुरतं मीठ. तसं मीठ आपण त्यात टाकलेलं आहे, पण थोडंसं वर मसाल्यासोबत पण आपल्याला चव लागली पाहिजे म्हणून मी थोडंसं मीठ टाकते. तर जर तुमच्या गरम गरम असतील लांडगे तर त्याच्यात तुम्ही वरून फोडणी टाकून पण खाऊ शकता. आणि जर थोडेसे थंड झाले असतील किंवा खायला तुम्हाला ते वातड लागत असतील तर तुम्ही कढईत परत त्याला परत गरम करून घेऊ शकता. कढीपत्ता तर भरपूर खाल्ला पाहिजे, कारण केसासाठी खूप चांगला असतो ते. तर मी परत गरम करून घेणार आहे त्याला खायच्या टायमाला. बघा आपले लांडगे तयार आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.